नमस्कार मित्रांनो, 2011 साली सिंगम सिनेमा प्रदर्शित झाला. या चित्रपटाला प्रेक्षकांचा खूप चांगला प्रतिसाद मिळाला. या चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर दमदार कलेक्शन केले. या चित्रपटामध्ये शिवाच्या भूमिकेतून अभिनेता अशोक समर्थला चांगलीच लोकप्रियता मिळाली. मराठमोळा अभिनेता अशोक समर्थ याने सिंगम या चित्रपटाद्वारे प्रेक्षकांच्या मनात अढळ स्थान निर्माण केलेलं आहे. अशोक समर्थने हिंदीतच नाही तर मराठी सिनेमा आणि मालिकेत काम केले. फार कमी लोकांना माहीत आहे की त्याची पत्नी देखील मराठी कलाविश्वातील प्रसिद्ध अभिनेत्री आहे. तर मित्रांनो, आपण मराठमोळा अभिनेता अशोक समर्थ यांच्या पत्नीला पाहिले आहे का? तर चला, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण त्यांच्या पत्नीविषयी जाणून घेऊयात. मित्रांनो, अशोक समर्थ यांच्या पत्नीचे नाव शीतल पाठक असून त्यांनी 21 फेब्रुवारी 2019 रोजी लग्नगाठ बांधली आहे. 2013 साली ट्रॅफिक जाम हा मराठी चित्रपट प्रदर्शित झाला होता. या चित्रपटात अशोक समर्थ आणि शीतल पाठक मुख्य भूमिकेत झळकले होते. इथूनच त्या दोघांची ओळख झाली. शीतल पाठकने मिलिंद गवळीसोबत कृपा सिंधू या चित्रपटात काम केले आहे. याशिवाय तिने चेहरा, मंडळी तुमच्यासाठी काय पण, गाव माझं तंटामुक्त, बाय गो बाय या सिनेमात तिने काम केले आहे. अशोक समर्थच्या वर्क फ्रंटबद्दल बोलायचं झालं तर माझी या प्रियाला प्रीत कळेना या मालिकेतून छोट्या पडद्यावर त्याने पदार्पण केले. अशोक समर्थने लक्ष या लोकप्रिय मालिकेतून ACP अभय कीर्तिकर ही दमदार भूमिका साकारली. या भूमिकेला खूप लोकप्रियता मिळाली. सोशल मीडियावर अशोक समर्थ आणि शीतल पाठक एकमेकांसोबतचे फोटो शेअर करताना दिसतात. तर मित्रांनो, तुम्हाला मराठमोळा अभिनेता अशोक समर्थ आणि शीतल पाठक यांची जोडी आवडते का हे कमेंटमध्ये नक्की कळवा.